नमस्कार, स्वराज आर्टमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात रामनवमी तसेच हनुमान जयंतीचा खास पारंपरिक प्रसादाचा सुंठवड्याची रेसिपी आणि त्यासोबतच माझ्या आजीने सांगितलेलं सुंठवड्याचं महत्त्व किंवा या दिवशी सुंठवड्याचाच प्रसाद का बनवतात ह्याचं कारण देखील मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुंठवडा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस. अगदी मंद आचेवर हा सुका खोबऱ्याचा किस आपण थोडा भाजून घेऊ. अगदी तांबूस देखील भाजायचं नाही, थोडं यातील मॉइश्चर निघून जाईल एवढा आपण भाजूया. म्हणजे सुंठवडा भरपूर दिवस टिकतो, तो लवकर खराब होत नाही. रामनवमीला तसेच हनुमान जयंतीला सुंठवड्याचाच प्रसाद का करतात तर त्यामागे आयुर्वेदिक कारण देखील आहे. उन्हाळ्यामध्ये चैत्र महिन्यात हे रामनवमी तसेच हनुमान जयंतीचा उत्सव येत असतो आणि त्या निमित्ताने आपण हा सुंठवडा बनवतो. सुंठवडा बनवताना त्यामध्ये सुकं खोबरं, सुंठ, धणे तसेच ओवा असं सर्व जिन्नस घातलेले असतात. सुंठ ही प्रकृतीने उष्ण जरी असली तरी ती पित्त आणि कफ कमी करण्यासाठी उपयुक्त असते. चैत्र महिन्यात होणाऱ्या हवामान बदलामुळे पोटाचे विकार उद्भवतात, अपचनाचे विकार उद्भवतात, त्यामुळे उलट्या, मळमळणे, जुलाब, कफ होणे असे विविध हे विकार आपल्याला उद्भवत असतात. त्यामुळे आपल्या पूर्वजांनी ही सुंठवड्याची प्रथा आपल्याला घालून दिली आहे. रामनवमीपासून काही दिवस हनुमान जयंतीपर्यंत जर तुम्ही सुंठवडा खाल्लात तर पोटाचं आरोग्य उत्तम राहतं, कफ होत नाही. पण सुंठ ही गुणधर्माने उष्ण आहे, त्यामुळे जास्त प्रमाणात खाणं देखील योग्य नाही. म्हणून प्रसाद म्हणून खावी. प्रसाद हा प्रसादासारखाच खातात, अगदी फार तर फार चिमूटभर किंवा एक चमचा. त्यामुळे रोज जर तुम्ही चिमूटभर किंवा छोटा एक चमचा हा सुंठवडा नियमित खाल्ला तर तुमच्या पोटाच्या समस्या दूर होतील, पोटाचे विकार उद्भवणार नाही. त्यामुळे आवर्जून हा सुंठवड्याचाच प्रसाद आपल्याकडे रामनवमी तसेच हनुमान जयंतीसाठी करतात, कारण आपण उष्णकटिबंधात राहतो. हे बघा, हा सुका खोबऱ्याचा किस हलका तांबूस रंगावर भाजून झाला. आता यामध्ये एक टेबलस्पून धणे घालूया आणि अगदी अर्धा मिनिटासाठी हे धणे देखील आपण यासोबत भाजून घेऊ. आमच्याकडे तर विदर्भात लग्नामध्ये देखील आलेल्या सर्व नातलगांना गुळ धणे देण्याची पद्धत आहे. गुळ धणे खाल्ल्यामुळे उष्णता बाधत नाही, त्यामुळे पूर्वीपासूनचा हा रिवाज आहे. त्यामुळे धणे हे अतिशय उपयुक्त आहे. हे बघा, हे आता जरा भाजून झालं, आपण काढून घेऊया. आता भाजलेलं सुकं खोबरं आणि धणे आपण पूर्णपणे गार करून घेऊ.
आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी खडी साखर घेऊ. खडी साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकतात. नेहमी करता सुंठवडा बनवताना त्यामध्ये खडी साखरच घ्या. खडी साखरेचे आयुर्वेदिक गुणधर्म भरपूर आहे आणि ती प्रकृतीने थंड देखील आहे, त्यामुळे यामध्ये खडी साखरच घ्यावी. चार ते पाच वेलची, आठ ते दहा बदाम घेऊया, एक टीस्पून ओवा, एक टेबलस्पून खारकेची पूड. खारकेची पूड नसेल तर खारकेचे तुकडे घ्या. आता मिक्सरला आपण हे छान बारीक करून घेऊ. हे बघा, हे मस्त बारीक झालं. आता यामध्ये एक टेबलस्पून सुंठ पावडर. तुम्ही जर सुंठ वापरणार असाल तर सुंठेचा असा मोठा एक तुकडा आपल्याला घ्यायचा आहे आणि तो खडी साखरेबरोबरच बारीक करा, म्हणजे तो नीट बारीक होईल. आणि हे भाजलेलं सुकं खोबरं आणि धणे घालूया. बरेच जण यामध्ये डिंक देखील तळून घालतात. मी अगदी बेसिक असा सुंठवडा तुम्हाला दाखवला आहे. आता हे किंचित आपण बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता हे छान बारीक झालं. आता आपण हे एका डब्यामध्ये काढून घेऊ. रामनवमी आणि हनुमान जयंतीचा प्रसाद सुंठवडा तयार आहे. यावर तुळशीचं पान ठेवू आणि याचा नैवेद्य आपण रामाला अर्पण करूया आणि त्यानंतर हा प्रसाद सर्वांनी मिळून ग्रहण करू. रामनवमीपासून चैत्र महिनाभर तुम्ही उपाशी पोटी जर एक चमचा चघळून हा सुंठवडा खाल्ला तर पोटाचे सर्व विकार दूर होतील. कफ, अपचन तसेच पित्ताचा त्रास देखील दूर होईल. त्यामुळे आवर्जून करून बघा. आपल्या पूर्वजांनी ठरवून दिलेले हे प्रसाद किंवा ह्या रेसिपीज ह्या अतिशय हेल्दी आहे आणि त्या त्या ऋतूमध्ये खाणं अतिशय हितकारक आहे. त्यामुळे नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया स्वराज आर्टच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.